आमदार नितेश राणे वादग्रस्त विधानानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट आक्रमक. आमदार नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. मुदस्सीर पटेल.
आमदार नितेश राणे यांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलं, हिंदूंनी फक्त हिंदूंजवळच व्यवहार करावा. तर आमचे आमचा रायगड जिल्हा असो किंवा रत्नागिरी जिल्हा असो, अख्ख्या कोकणामध्ये किंवा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम हे एकोप्याने राहतात. अशा पद्धतीचे वादग्रस्त वक्तव्य करून हिंदुत्ववादी मी असल्याचा जो नितेश राणे दावा करते, मग ज्या वेळेत हे काँग्रेसमध्ये गेले होते त्यावेळेस त्यांचा हिंदुत्व कुठं होता? मला एकच म्हणायचं आहे, ज्या पद्धतीत हे घोषणा करतेत कुठंतरी दंगली घडवण्याचा यांचा प्रयत्न आहे. मी आमदार नितेश राणेंना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट महाड तालुका अध्यक्ष म्हणून एकच आव्हान देतो की शासनाने दिलेली सेक्युरिटी फक्त बाजूला ठेवा आणि रायगड जिल्ह्यात पाऊल ठेवून दाखवा. आमदार नितेश राणे हिंदू मुस्लिम एकामेकावर जेव्हा संकट येतात एकमेकांवर तेव्हा प्रत्येकासाठी धावून जातात. तुमच्या अशा पद्धतीच्या वक्तव्यांचा मी निषेध करतो आणि फक्त तुम्हाला जी सेक्युरिटी शासनाने दिलेली आहे ही सेक्युरिटी सोडून तुम्ही एकटे या, तुम्हाला आम्ही उत्तर देण्यास खंबीर आहोत. मी एवढाच बोलतो. आणि या नितेश राणेंनी जे वादग्रस्त वक्तव्य केले त्याच्यावर यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण आजपर्यंत जेव्हा आपण पाहिलं तेव्हा नितेश राणेंनी हिंदू मुस्लिम एकोप्याला गालबोट लावलंय. आज गणेश उत्सव सण चालू आहे, काही काळात ईद मिलादून नबी सण येतोय. आम्ही हिंदू मुस्लिम एक एकमेकांच्या सणाला आम्ही हजेरी लावतो आणि आमच्या कोकणात असले तुमचे उद्योग चालणार नाही. मग तुमच्यामध्ये जर खरोखर हिंमत असेल ना ते शासकीय सेक्युरिटी सोडून तुम्ही फक्त मी रायगड जिल्ह्यात पाऊल ठेवून दाखवा एवढं आव्हान देतोय.
Jagrut Maharashtra news, Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.